थोड्याच वेळात ठाकरेंच्या शिवसेनेची महत्त्वाची बैठक होणार. या बैठकीला आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुख उपस्थित राहणार आहेत. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. पालिका निवडणुकांच्या संदर्भात UddhavThackeray यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीसाठी संजय राऊत, विनायक राऊत, सचिन अहिर सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू झाली असून स्थानिक पातळीवर काय वातावरण आहे याची माहिती आता UddhavThackeray या बैठकीमधून घेणार आहेत. त्यामुळे आगामी काळातल्या महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने आजची ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. सोबतच मिनी विधानसभा, जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती या सुद्धा निवडणुका होणार आहेत, त्या दृष्टीने सुद्धा ही आजची बैठक महत्त्वाची आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडले आहेत. पद्मेश, महत्त्वाची बैठक होणार आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची खरं तर, आणि या बैठकीमध्ये खरं तर आगामी काळातल्या महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्वच निवडणुकांच्या दृष्टीने आजची बैठक महत्त्व असला महत्त्वाची असल्याचे कळतंय. या बैठकीबाबतची काय अधिकची माहिती आहे, किती वाजता बैठक सुरू होणार आहे?
कारण आपण जर पाहिलं आत्ताच दोन मिनिटापूर्वी UddhavThackeray हे या बैठकीसाठी आता शिवसेना भवन येथे पोहोचलेले आहे. या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष असतील, विभाग प्रमुख असेल, त्यांची सुरुवातीला बैठक होईल, त्यानंतर आमदार आणि खासदार अशी एक वेगळी बैठक होणार आहे. ज्या येणाऱ्या महानगरपालिका आहेत, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी कुठे तयारी करण्यासाठी ही जी बैठक आहे ती घेतण्यात असल्याचं कळते. या बैठकीसाठी संजय राऊत असतील, अंबादास दानवे असतील, त्याचबरोबर जे महत्त्वाचे जे कोर नेते आहेत ते ऑलरेडी दाखल झालेले आहेत. अनेक दिवसापासून उद्धव ठाकरे हे परदेशवारीवरती होते. परदेशवारीवरून आल्यानंतर आता उद्धव ठाकरे ॲक्टिव्ह मोडमध्ये झालेले आहेत. अनेक ज्या कार्यकर्त्यांना ते आता या बैठकीत मार्गदर्शन करणार आहेत. अनेक दिवसापासून राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे हे दोघं बंधू एकत्र येतील का या संदर्भात जी चर्चा सुरू होती त्या संदर्भात काय आता उद्धव ठाकरे त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार का हे खूप महत्त्वाचं असणार आहे. अनेक दिवसांपासून स्वतः संजय राऊत देखील या संदर्भात सकारात्मक बाब आहेत असं बोलत होते. या बैठकीमध्ये संपूर्ण राज्यभरातून जे पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी आलेले आहेत ऑलरेडी. नागपूर असेल, आपण या साईड कोल्हापूरचं आपण बघितलं, त्याचबरोबर नाशिक असेल, मराठवाडा, अनेक पदाधिकारी, अनेक जिल्हाधिकारी ऑलरेडी बैठकीसाठी आलेले आहेत. स्वतः उद्धव ठाकरे आले आहेत. यात दोन बैठका मुख्य होणार आहेत. सुरुवातीला अनेक जे पदाधिकारी आहेत त्यांची बैठक, त्यानंतर आमदार आणि खासदार यांची बैठक होणार आहे.
अगदी नक्कीच पद्मेश, या बैठकीकडे लक्ष ठेवून राहा.
उद्धव ठाकरे कोणत्याच
वेळोवेळी तुझ्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहा. तुर्तास खूप खूप धन्यवाद. तर थोड्याच वेळात ठाकरेंच्या सेनेची महत्त्वाची बैठक होणार आहे.